ताई, ही जी शनिवारवाड्यामध्ये नमाज पठण केलेली आहे त्या नमाजाविरोधात मेधाताई कुलकर्णीचा मुद्दा होता की शनिवारवाड्याच्या बाहेर जी मजार आहे त्या मजारीसाठी त्यांनी हे सगळं षडयंत्र रचलं.
आता तसंच असलं पाहिजे, कारण हा आता आत्ताच तुमच्या माझ्या ऐकण्यात आलं की हा व्हिडिओ सुद्धा आत्ताचा नाही आहे, म्हणजे आत्ता त्यांनी नमाज पडलेलीच नाही आहे, कधीतरी 2023-24चा हा विषय असला पाहिजे. म्हणजे कधीतरी मागचं काढून आत्ता हा विषय घ्यायचा, म्हणजे कुठून तरी एक प्रसिद्धीच्या झोपात राहायचं. आता काम करायला दुसरी संधी नाही आहे, स्वीकृत असल्यामुळं काय त्यांना वॉर्ड पण नाही आहे तसा, त्यामुळं काहीतरी आपण प्रकाशात राहायचं, मीडियासमोर यायचं, त्यामुळं असं हिंदू मुस्लिममध्ये काहीतरी तेढ करायची आणि विषय वाढवायचा, एवढं एकच त्यांचं ध्येय आहे. हे आम्ही हे आजचं नाही, तर नगरसेवक असल्यापासून आम्ही बघतोय.
दोन समाजात तेढ निर्माण करून त्यांना काय प्रसिद्धी मिळणार आहे?
आता तसंच झालं ना, आता त्यांना कव्हरेज मिळतं ना सगळ्या अख्ख्या टीव्हीवर, ह्याच्यावर, सगळ्या सोशल मीडियावर त्याच दिसत आहेत. पण त्यांना हे कळत नाही की तुम्ही बदनाम होत आहे. म्हणजे आता काही फार
राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवार गटाच्या वतीने तुम्ही आजी माजी नगरसेवक कार्यकर्ते पुणेकरांना या संदर्भात काय निरोप देणार?
आज अजितदादा गट राष्ट्रवादीतर्फे आम्ही नक्कीच आमच्या सर्व नगरसेवकांतर्फे आम्ही हा संदेश पोहोचवू इच्छितो की आम्ही आमचे अजितदादा नेहमी सर्व धर्माला साथ बरोबर घेऊन चालणारे नेते आहेत. आज ते देश आपल्या पुण्याचे पालकमंत्री आहेत, त्यामुळं ह्याची गंभीर दखल अजितदादांनी तर घेतलेलीच आहे. पण आम्ही सुद्धा सगळे नगरसेवक, कालच मला वाटतं आमच्या राष्ट्रवादीच्या प्रवक्त्या रुपालीताई ठोंबरे पाटील यांनी सुद्धा भर उन्हात त्याच्यावर आंदोलन केलं. त्याचप्रमाणे आता कोंढवा तर आमचा हा आमच्या मुस्लिम बांधवांचा बालेकिल्ला आहे. आज इथं जवळजवळ 50% मुस्लिम आमच्या इथं राहतात आणि पुणे गोविंदांनी राहतो आम्ही. आणि इथं जर असं जर झालं तर मग कोंढवा पेटायला वेळ लागणार.
ज्या पद्धतीने अजितदादा पवार साहेबांनी संग्राम जगताप यांना जातीवाद करतात म्हणून त्यांना नोटीस बजावली, तर अशीच नोटीस फडणवीस साहेबांनी मेधाताई कुलकर्णीला बजावली का?
हा त्यांच्या पक्षाचा प्रश्न आहे, आम्ही त्यांच्या पक्षामध्ये दखल देऊ इच्छित नाही. आम्ही अजितदादांना हक्काने सांगू शकतो, तसं आम्ही त्यांना सांगू शकत नाही.
वारंवार अल्पसंख्याक यांच्यावर अत्याचार होतोय, त्याच्याबद्दल तुम्ही राष्ट्रवादीला काही निरोप देणार का? का पक्ष सोडायचा किंवा असं काही मोठं काही आंदोलन करणार का त्यांच्या विरोधात तुम्ही काही?
प्रश्नच नाही. जेव्हा आमच्या मतदारांवर, आमच्या समाजावर जर असं काही अन्याय होत असेल तर आम्ही नक्कीच त्याच्यासाठी आवाज उठवणार.